सामरलेणी खून प्रकरणात चार आरोपी अटकेत गुन्हे शाखा युनिट एकची ची कामगिरी चामरलेणी येथील अज्ञात व्यक्तीच्या खून प्रकरणातील चार आरोपींना गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकनं अटक केली आहे बावीस जूनला मुसळो पोलीस ठाणे हद्दीत अर्धनगडावस्थेत अनोळखी इसमाचा मृतदेह मिळून आला होता धारधार हत्यारानं तोंडावर डोक्यावर वार करून ठार मारून चामरलेनी पायथ्याशी मृतदेह टाकून दिले होते खून प्रकरणी म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता पोलिसांनी सदर गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेण्यासाठी गुन्हे शाखेच्या पाच टीम तयार केल्या होत्या गुन्हे शाखा युनिट एकनं घटनास्थळी भेट देऊन आजूबाजूच्या सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली तसेच अज्ञात मयत इसमाची ओळख पटवून सदर उमेश नागप्पा आंबिगार वयवर्ष चौतीस राहणार मरकुंडा गाव बिदर राज्य कर्नाटक असं असल्याचं निष्पन्न झालंय काही संशयित वाहने निदर्शनास आल्यानं त्या वाहनांचे सीसीटीव्ही फुटेजद्वारे माग काढून एक संशयित मोटारसायकल निष्पन्न केली प्रवीण वाघमारे विशाल काठे संदीप भाण मुक्तार शेख आपणवल यांना तसेच महेश साळुंके आणि राहुल पालखेडे यांनी केलेल्या तांत्रिक विश्लेषणावरून सदरचे आरोपी हे म्हसरूड आणि बोरगड परिसरातील असल्याचं निष्पन्न झालं पथकान आरोपींचा मसरूळ आणि बोरगड परिसरात शोध घेतला असता दिनांक चार जुलैला संशयित विजय मधुकर खराटे वैवर्ष वीस राहणार वडनगर जैन मंदिराजवळ म्हसरूळ नाशिक संतोष गुरेश कुंबाडे वैवर्ष सव्वीस गणेश चौक कोळीवाडा म्हसरूळ अविनाश नामनाथ कापसे वैवर्ष तीस राहणार फ्लॅट नंबर आठ गणेश अपार्टमेंट मखमालाबाद म्हसरूळ रिंक रोड नाशिक रवी सोमनाथ शेवरे वयवर्ष अठ्ठावीस राहणार दत्त मंदिरच्या मागे मानोरीगाव पोस्ट पिंपळणारे तालुका दिंडोरी यांना ताब्यात घेतलं आहे रवी सोमनाथ शेवरे याने आरोग्य विज्ञान विद्यापीठच्या जवळ दिंडोरी रोड नाशिक येथे उभ्या असलेल्या एका ट्रक चालक याची रेकी करून सदर ट्रक चालकाकडून मोबाईल आणि भरपूर पैसे भेटतील अशी माहिती देऊन चौघांनी प्लॅन तयार करून सदर ट्रकमध्ये अविनाश कापसे संतोष कुंबाडे विजय खराटे असे सिगरेट पेटवण्याच्या बहाण्यानं चा चालकाला उठवून त्याने ट्रकचा दरवाजा उघडला असता ट्रकच्या केबिनमध्ये घुसून त्यांच्याकडे जबरदस्तीनं पैशांची मागणी केली असता पैसे देण्यास नकार दिल्यानं संतोष कुंभाडे यांनी टोकदार दगडानं चालकाच्या डोक्यावर वार तसेच गंभीर मारहाण करून जखमी केले आणि त्याच्याकडील दोन ए टी एम कार्ड घेऊन त्यास जिवेठ हार मारण्याची धमकी देऊन त्याच्याकडून एटीएमचा पिनकोड विचारून संतोष कुंभांडे हा पैसे काढण्यासाठी एममध्ये गेला असता ट्रक चालक मयत यानं ए टी एम या पिनकोड चुकीचा दिल्यानं आणि एटीएममधून पैसे न निघाल्यानं त्याचा आरोपींना राग आल्यानं त्यांनी ट्रक चालकाला पुन्हा ट्रकच्या केबिनमध्ये मारहाण करून विजय खराटे याची यामाहा कंपनीची एबझेड मोटारसायकलवर संतोष गोभांडे याने चालवून सदर गाडीवर पकडून बसवून त्याच मोटरसायकलवर विजय खराटे आणि त्याच्या मागे अविनाश कापसे असे चौघे जण एकाच मोटरसायकलवर बसवून चामर लेणीच्या पायथ्याशी नेऊन दाणक्यानं दगडानं लाथाबुक्यांनी मारहाण करून तिथे असलेल्या पावसाच्या पाण्याचे साचलेल्या डबक्यात नाक तोंड बुडवून गळा दाबून त्यास जीवेठार मारल्याची कबुली दिली चौघांना पुढील कारवाईसाठी म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलंय सदरशी कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक पोलीस उपायुक्त प्रशांत भच्छाव सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट एक वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामण भोये जया ताडे पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाठ प्रवीण वाघमारे प्रदीप मरादे संदीप भांड प्रशांत मरकड विशाल काठे योगीराज गायकवाड विशाल देवरे मिलिंगसिंग परदेशी महेश साळुंके रोहिदास लिलके उत्तम पवार रमेश कोळी रवींद्र आढाव देविदास ठाकरे धनंजय शिंदे राजेश लोखंडे मुक्तार शेख अमोल कोष्टी अप्पा पानवळ राहुल पालखेडे नितीन जगताप विलास सारोसकर गोरक्ष साबळे जगेश्वर बोरसे रामबर्डे शर्मिला कोकणी अनुजा येवले मणिषा सरोदे सुकाम पवार समाधान पवार यांनी केली आहे बावीस सहा पंचवीस रोजी चामारले बोरगड मसरूड पोलिसांच्या हद्दीमध्ये एका युवकाची बॉडी सापडली होती त्यावरून सरकारतर्फे पोलीस अंमलदार प्रभाकर सोनोने यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांना मसरूळ येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता त्यामध्ये समांतर तपास करत असताना गुन्हे शाखा युनिट चे श्री प्रवीण वाघमारे विशाल काटे विशाल देवरे मरकड संदीप भान पानवळ मुक्तार शेख ह्या सर्वांनी मिळून तिथे कंटिन्यू अकरा दिवस आम्ही सी सी टी व्हीची पाहणी केली सर्व आजूबाजूचा परिसर पिंजून काढला पेठ दिंडोरी तालुक्यामध्ये जाऊन अक्षरशः दोनशे दोनशे किलोमीटर प्रवास करून सर्व माहिती घेतली आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आम्ही हा तपास पूर्ण केलेला आहे या तपासामध्ये आम्ही एकूण आता चार आरोपी ताब्यात घेतलेले आहेत हा जो खुनाचा प्रकार घडण्यात आलेला होता तो ट्रक ड्रायव्हर होता त्याच्याजवळून पैसे लुटण्याच्या उद्देशाने हा खून करण्यात आलेला आहे त्याला ह्या तिघाजणांनी चारपैकी यातील तिघा आरोपींनी त्यांच्या मोटरसायकलवर घेऊन जाऊन आधी ए टी मध्ये गेले होते तेथून त्याचे ए टी पैसे काढण्याचा प्रयत्न केला त्याने ए टी एमची पिन चुकीची सांगितली याचा राग म्हणत आला आणि त्यावरून ह्या लोकांनी चांबार लेणीच्या पायथ्याशी तिथं नेले आणि त्याला दगडाने आणि लाकडी दांडक्याने मारून त्याचा खून करण्यात आला होता तेव्हापासून आरोपी फरार झाले होते यामध्ये आम्ही एकूण चार आरोपी ताब्यात घेतलेले आहेत आज ते मसरूर पोलिसांच्या ताब्यात आम्ही तपासासाठी देत आहोत ज्याची हत्या झाली होती तो कर्नाटक कर मधला होता आणि ट्रक ड्रायव्हर होता तो, तो आम्ही साठ किलोमीटरच्या परिसरातील सर्व सीसीटीव्ही फुटेज पाहिले आहेत त्यामध्ये अतिशय कष्टदायक काम केलेलं आहे कारण काही क्ल्यू नव्हता या मर्डर मध्ये आणि त्याची बॉडी अननोन अगोदर होती त्यानंतर माहीत झालं की तो ट्रक ड्रायव्हर आहे आणि त्यानंतर मग ह्या गुन्ह्याचा तपास तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे युनिट एसच्या टीमने केलेला आहे त्यामध्ये एक जो आरोपी आहे त्याच्यावर नाशिक तालुका स्टेशनला तीन गुन्हे व सातपूर स्टेशनला एक गुन्हे असे चार गुन्हे दाखल आहेत आणि अजून एक आरोपी आहे त्याच्यामध्ये त्याच्यावर दिंडोरी स्टेशनला मारामारीचा गुन्हा दाखल आहे इतर दोघांवर कोणतीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही हे सर्व आरोपी हे लेबर क्लासमधले आहेत पण लुटण्याच्या बहाण्याने यांनी हे काम केलेलं आहे करायची होती पैसे यांचे गाडीतलं पेट्रोल संपलेलं होतं मग एकाने टीप दिली की या कडे पैसे मिळतील आणि त्यावरून त्यांनी हा प्रकार केलेला आहे